दरम्यान अक्षय शिंदे चकमकीचा तपास सुरू झालाय. सीआयडीकडून चकमकीचा हा तपास सुरू करण्यात आलाय. सीआयडीचं पथक मुंब्रा पोलीस ठाण्यात पोहोचलंय. सीआयडी मार्फत या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. सीआयडीकडे हे सगळं प्रकरण सोपवण्यात आलंय. पोलिसांसोबतच्या चकमकीमध्ये बदलापूर प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे हा ठार झाला आणि त्यानंतर सत्ताधारी आणि पोलीस या दोघांवरतीही दोषारोप सुरू झाले. या संपूर्ण प्रकरणाची तपासणी आता सीआयडीकडे सोपवण्यात आलेली आहे आणि सीआयडीनं आपला तपास सुरू केला आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आत्ता माझ्यासोबत आहेत. कुणाल, या संपूर्ण प्रकरणाचा जो तपास आहे हा सीआयडीकडे सोपवण्यात आलेला आहे. सीआयडीनं तपास सुरू केलाय. अधिक काय माहिती आहे?
प्रशांत, एकंदरीत पाहायचं झालं तर सकाळपासूनच हे प्रकरण चांगलं गाजलेलं पाहायला मिळतंय. मात्र आज सकाळी ज्यावेळेस त्या ठिकाणी ज्या गाडीमधून अक्षय शिंदेला घेऊन जाण्यात येत होतं किंवा शिंदेचा एन्काउंटर फॉरेन्सिक पथकाकडून जी काही आहे पाहणी करण्यात आली आणि जी काही काडतूस आहेत ती देखील ताब्यामध्ये घेण्यात आली आणि यानंतर या तपासाला वेग आलेला पाहायला मिळाला.
जी
ज्या ठिकाणी त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्या ठिकाणी जे SIT पथक नेमलेलं आहे त्या SIT पथकाचे प्रमुख देखील जाऊन आलेले आहेत आणि आता असं समजतंय की सीबीआय कडे हा जो संपूर्ण प्रकरण आहे हे वर्ग करण्यात आलेलं आहे आणि सीबीआयचं एक पथक देखील आता मुंब्र्यामध्ये दाखल झालेलं आहे.
जी
चौकशीला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता चौकशी अंती काय नेमकं समोर येत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
तपास कार्यातले जे कुणाल अधिकारी आहेत त्यांच्याशी आपलं कोणाशी बोलणं होतंय का, झालंय का आणि त्यांच्याकडून आपल्याला काही माहिती मिळू शकली आहे का?
अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यांशी जरी बोलणं झालं नसलं तरी सुद्धा पोलीस आयुक्तालयामधील जे काही पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्याशी आमचं वारंवार बोलणं होत आहे. मात्र चौकशी झाल्यानंतर आम्ही तुमचे म्हणणं आहे.
जी
दुपारी देखील पत्रकार परिषद.
जी धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या या संपूर्ण माहितीसाठी.